ए भवानी, त्या पोरीला सोडून दे रे. जा रे.
सोडून देऊ पोरीला?
हा, जा.
आत्ता जा. हा? अण्णा, सोडून येतो. पोरीला सोडून येतो.
What?
अरे अण्णा, अण्णा.
अय्यो, Kamini.
सोडून येतो.
Very nice dance, Kamini. I love you. Oh my God, Kamini. What a dance, Kamini.
ए काशी, ए काशी, ए काशी. तो भवानी खूप दारू पिलाय रे. एक काम कर, त्या ड्रायव्हरला घेऊन, कार घेऊन त्याच्या मागे जा रे.
My God, drink is wrong na, bro. Drink is wrong. Very wrong na, bro. I am going your home. I take it to my, oh my God.
ए, काशी, जा रे. ए, काशी.
Oh my God, मामा. का कोणत्या जंगलात नेऊन सोडला का मामा? काय झाडी, काय डोंगर. सगळं ओकेमध्ये आहे मामा. डोंगर माझ्या मस्तकावर पडले. अय्यो, खऱ्या मामाचे दर्शन झाले मामा. अय्यो, मंदिरात जाऊन ना दोन्ही हाताने वाचून आलो मामा. अय्यो, तुझा एवढा भाचा मामा.
काशी.
एवढ्या घनदाट जंगलामध्ये मी वाघानं मला खाल्लं असतं मामा.
Get out.
मामा, दोन्ही इकडे डोंगर मधातून नदी मामा. हा?
Kashi, get out.
Oh my God, Kamini. Oh my God, Kamini, what a personality, what a dancer.
हरामखोर, एवढूसा होता तेव्हापासून सांभाळलं याला, आणि हा हरामखोर दारू पिते आणि मला माहीत पण नाही. हा काश्या पण एवढा.
Oh my God. अय्यो, कामिनी. ओ, पतली कमर, तिरछी नजर. अय्यो, लहराती जुल्फे. What a body, Kamini.
हा, काशी एवढा दारू पिते? ए दिवाणजी, हा काशी रोज दारू पिते का रे?
तू दारू पितेस का तू? तू दारू पितेस तू? इडूसा काटका तू दारू पितेस का? त्याला तू काशीले पितेस तू? दारूले मामाले पितेस तू? साला.
पण दारू पितो. Get out.
साले मारून मारतोस तू काशी. ए, बोल रे साल्या. बोल, बोल, सांगतो तुला. तू मारून मारतोस साल्या काशी मला.
दिवाणजी, get out.
Diwanji.
Diwanji, get out.
Guruji, get out तू.
दिवाणजी, गेट आउट.
काशा? काशा, ए काशा, तू युरिया रस टाकतेस का? तू महिला युरिया रस टाकतेस तू?
दिवाणजी, get out. Get out, दिवाणजी. साला हरामखोर, सगळेचे सगळे बेवडे आहेत आणि मला माहित पण नाही. एक मिनिट, गोडाऊनचे माणसं काय करतात ते बघू दे. ए, शंकर अण्णा.
The number you are trying to call is currently not reachable. Please try again later.
Not reachable? A, Shivanna.
The number you are trying to call is currently not reachable. Please try again later.
Not reachable? हे सगळे माणसं मेले की काय? कुणाचा पत्ता लागत नाही.
मी लॉकअपमध्ये बंद करून तुझ्या चरस गांजांना जाळून राख करतो. ए, कोयते अण्णा, चिल्ला मत, कायदे से खिलवाड़ मत कर. कायदे में रहेगा तो फायदे में रहेगा. अरे, आता तर तुझ्या सर्वनाशाची खरी सुरुवात झाली. अब आगे आगे देख होता है क्या. असं? अरे आठव, आठव तो दिवस ज्या दिवशी तू माझ्या आईवडिलांना आत्महत्या करण्यास भाग पाडलं होतं. त्यावेळेस तुझ्या विरोधात कुणी सुद्धा पाऊल उचलायला तयार नव्हतं, पण आज तुझ्या त्याच भाड्याच्या गुंडांना मी पुरावे मिळवून घेतले. कोयते अण्णा, आता पळून पळून पळशील कुठं? नाही तुझी गाढवावर बसून वरात काढली ना, तर नाव सांगणार नाही इन्स्पेक्टर तेजस्विनी जगताप. ए, आवाज खाली.
ये साली कुतरी, मेरे आदमी को लॉकअप में डाली ना तू, तेरे को मालूम नहीं रे, 2 मिनट.